खालापूर तालुक्यातील चौक रेल्वे स्थानकाजवळील मालगाड्यांचा थांबा असलेल्या एका रेल्वे मार्गिकेवर लांब पल्ल्याची मालगाडी उभी होती. आज मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान अचानक एका बोगीतून धूर येऊन आगीचा भडका उडाला. रेल्वे अधिकारी आणि सुरक्षा रक्षकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मात्र मालगाडीमध्ये पेट्रोलसारखा ज्वालाग्राही पदार्थ असल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यास अडचणी येत होत्या. या दुर्घटनेत रेल्वेची ओव्हरहेड वायर तुटली असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले असून आग नियंत्रणात आली आहे. आग लागलेल्या डब्याच्या आजूबाजूला मालवाहू मालगाड्या उभ्या होत्या. त्यामुळे आगीची झळ बाजूला उभ्या असलेल्या गाड्यांना लागू नये म्हणून रेल्वे सुरक्षा जवान आणि अग्निशमन जवानांनी अथक प्रयत्न केले. सुदैवाने अद्याप कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, मात्र वित्तहानीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पेट्रोलसारखा ज्वलनशील पदार्थ आणि वाऱ्याचा वेग असल्याने आगीने तात्काळ रौद्र रूप धारण केलं होतं. या आगीचं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, चौक.